नमस्कार मित्रांनो, वरवधू केंद्र खानदेश या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी तुमच्यासाठी एक वधूचा बायोडाटा घेऊन आलेलो आहे. चला आपण बायोडाटाला सुरुवात करूया. वधूचे नाव अनामिका नारायण सनेर. जन्मतारीख आहे वधूची तीस पाच दोन हजार दोनचा जन्म आहे. वय बावीस वर्ष. वधूचे जन्मस्थळ हे कल्याण आहे. कल्याणला जन्म झाला आहे वधूचा. वधूचं शिक्षण, वधूने बारावी आर्ट्स व I T I केलेलं आहे. नोकरी पॉलीकॅब कंपनीमध्ये सध्या कामाला आहे वधू. त्यांचं कुळ सनेर. आईचं नाव यमुनाबाई आहे. वधूची रास, वधूची रास ही मीन आहे. रक्तगट ए आहे वधूचा. उंची चार फूट चौऱ्याहत्तर इंच वधूची उंची आहे. रंग गोरा. कुळदैवत तुळजापूरची आई भवानी हे त्यांचं कुळदैवत आहे. पत्ता आहे मित्रांनो त्यांचा. त्यांचा वडिलांचं नाव आहे नारायण गंगाराम सनेर, परांजपे चाल तीन, चाल नंबर तीन आहे, रूम नंबर बारा, शिवाजीनगर, डोंबिवली, जिल्हा ठाणे. ठाणे जिल्ह्यातील वधू मित्रांनो डोंबिवलीची. वधूला मंगळ नाही आहे. देवक पिंपळाचे पान व वधूचा समाज हा कुणबी समाज आहे वधूचा. त्यांचा वधूच्या वडिलांचा व्यवसाय, वधूचे वडील हे त्यांची पिठाची गिरणी, स्वतःची पिठाची गिरणी हा त्यांचा व्यवसाय आहे. वधूला बहीण एक आहे, ती अविवाहित आहे. भाऊ नाही आहे. वधूची वैवाहिक स्थिती, वधू ही अविवाहित आहे. हा संपर्क नंबर आहे मित्रांनो, नव्याण्णव वीस नव्याण्णव चोपन्न अठ्ठावन्न हा व्हॉट्सॲप नंबर आहे मित्रांनो. तुम्हाला जर वधूचा बायोडाटा पसंत पडला असेल तर तुम्ही या व्हॉट्सॲप नंबरवर संपर्क साधू शकता.